रवी रश्मी कळा नये काढिता निराळा, तैसा आम्हा झाला भाव अंगी जडोनी ठेला देव. गोडी साखरेपासुनी कैसी निवडती दोन्ही, तुका म्हणे नाद उठी विरोणी जाय नभापोटी. जसे सूर्यापासून सूर्याची किरणे वेगळी करता येत नाहीत, तसेच आमचा देवाविषयी असलेला भाव आहे. त्याचप्रमाणे देव आमच्या सर्वांगात वसलेला आहे. आम्हाला आमच्या देवापासून कुणीही वेगळं करू शकत नाही. साखर आणि गूळ हे दोन्ही एकच आहेत, त्यांना वेगवेगळे करता येईल काय? तुकाराम महाराज म्हणतात, उत्पन्न झालेला शब्द जसा आकाशात विलय पावतो तसेच देव आणि आमचे आहे. आम्हाला आमच्या देवापासून वेगळं कुणी करूच शकत नाही, कारण आम्ही आमच्यामध्ये पूर्ण आमचा देव वसलेला आहे. आम्ही फक्त आमच्या देवाची भक्ती करतो, त्यामुळे आमच्या देवाची भक्ती करण्यापासून आम्हाला कुणीही अडवू शकत नाही.